Guys, hello, welcome back to my channel. My channel's name is Pravina Vlog. मी आता हेअर स्पा करणार आहे, त्यासाठी केस व्यवस्थित क विंचरून घेतलेत, मुद्दा सगळा काढला आहे आणि आता हेअर स्पा करण्यासाठी हे बघा मधून पार्टिशन केले अशी. आता हेअर स्पा करून घेते, मी तुम्हाला दाखवते कसा केला, कुठली क्रीम यूज केली, सगळं तुम्हाला दाखवते. माझं हेअर स्पा करायचं अचानकच ठरवलं मी, आता हेअर स्पा करून घेते, कारण मी हेअर स्पा करून काहीतरी पाच सहा महिने झाले, तेव्हापासून मी केलंच नाही. आणि मी जेव्हा केले होते तर माझे केस खूप मस्त झाले होते, सिल्की शायनी, अजून थोडं हेअरफॉल पण कमी झाला होता, त्यामुळं बोलले की तवा केल्यावर खूप चांगला इफेक्ट आला होता, तर मी आता करेन, कारण माझ्याकडे ती क्रीम अवेलेबल आहे. दाखवते कोणती क्रीम अवेलेबल आहे माझ्याकडे, म्हणजे कोणती क्रीम वापरणार आहे ते दाखवते. हे बघा, आता कसं आहे ना गाईज की मला जेव्हा पण वेळ मिळतं मी त्या हिशोबाने स्वतःसाठी थोडा टाईम देऊन स्वतःची केअर पण करते, म्हणजे केसाचे असो स्किनचे असो, तेवढामधून टाईम काढून स्वतःची केअर करत असते मी. आता ठरवलं की माझ्याकडे आता अर्धा तास आहे, तर अर्धा तासांमध्ये माझ्या केसासाठी काय करू शकते, तर मी हेअर स्पा करू शकते. तर आता हेअर स्पा करते. आज सकाळी लवकर उठले, साडेसहा वाजता उठले, कारण शौर्यचं मॅच आहे आज आणि त्याचं मॅच जे आहेत ना ते सकाळी होतं, आठ वाजता मॅच चालू, म्हणजे आठ वाजताचा रिपोर्टिंग टाईम होता. मग ह्या ह्याने तर सहा वाजता जिमला गेले, सहा वाजता जिमला जाऊन जाऊन सात वाजता आले. मग त्यांनी यायच्या अगोदरच मी नाश्ता विष्टा हे सगळं रेडी करून ठेवले होते. मग आलेलं त्याने नाश्ता केले. मग शौर्यचं शौर्याने ब्रश करून आंघोळ वगैरे केली, पटापट तयार झाला. मग त्यांचा त्यांच्यासाठी रवा बनवला होता दोघांसाठी, रवा अजून अंडे उकडवून ठेवले होते, चार अंडे उकडले होते दोघांना दोन दोन देण्याच्या हिशोबाने, आणि रवा बनवला होता, गाजर मटर हे सगळं टाकून मस्त रवा बनवले होते दोघांनी पण. ड्रायफ्रूट्स पण भिजत ठेवले होते त्या दोघांसाठी. हे बघा, थोडेसे थोडेसे खाल्लेत दोघांनी आणि थोडेसे ठेवलेत, मुलगी राहिलेलं तू आणि शिवण्या खा. मी तर खात नाही, मी कधी हेल्दी काय खातच नाही, मी अनहेल्दी जास्त खाते, म्हणून तर माझी अशी वाट लागली. तर ते लोक हेल्दी खातात सगळं. तर त्यांनी ड्रायफ्रूट्स खाल्लं आणि जिमला गेले, आणि जिमला जाऊन यायच्या अगोदर मी नाश्ता सगळा बनवला, काय काय बनवले काय काय केले सांगितले तुम्हाला. तर आंघोळ करून ते लोक पटापट नाश्ता केले त्यांचा. आता ते लोक गेलेत क्रिकेट, म्हणजे त्यांनी शौर्यला घेऊन गेले सोबत. आज त्यांनी कामाची सुट्टी केली शायद, त्याचं मॅच आहे म्हटल्यावर कसं मला कसं घरातले कामं करायचं असतं, पाणी बिणी सगळं भरायचं असतं, शिवने शाळा आहे तिला सोडायचं असतं, त्यामुळे मला आज जमलं नसतं. म्हणून ते बोलले की सकाळचं आहे मी घेऊन जातो.
आणि तू घरातलं बघ. त्याचं मॅच साडेआठ वाजता काहीतरी चालू होणार आहे. आठ वाजता रिपोर्टिंग टाईम होती. ते लोक आठच्या अगोदर पावणे आठ वाजता घरातून निघाले गेले. आणि शौर्यला पण मॅच म्हणलं ना मग तो कितीही लवकर उठून त्यासाठी तयार असतो. काल त्याच्या परवाचा पण मॅच होता गाईज, पण तर त्याला तो जाऊ शकला नाही, पायाला लागलं त्याच्या, त्यामुळं त्या दिवशी तसं जास्त पेन होत होतं, पाय नाही गेलं. पण आज रात्रीच बोललं त्यांनी, जर पप्पा उद्या मॅच असेल तर मला प्लीज उठव, मी जाईन. मग पप् त्याच्या पप्पासोबतच तो लवकरच उठला आज. उठून ब्रश ब्रश करून सगळं आवरून घे नाश्ता बिष्टा करून गेला. काहीतरी आज दोन मॅचेस आहेत त्याचे, एक साडेआठ ते साडेबारापर्यंत आणि एक सा काहीतरी दीड ते पाच वाजेपर्यंत असे दोन मॅच असतात. मग आता मला माझं स्वतःचं सगळं काम करून शिवण्याला शाळेत शिवण्या शाळेचं करून शाळेत सोडून घरातलं पाणी बिणी भरून असेल ना तर टाईम कधी निघून जातो समजत नाही, कारण इतका फट पटापट टाईम हे होतोय ना जातोय ना, काम करायला वेळच भेटत नाही. एकतर घरातलं सगळं आवरा, मग तिला शाळेत सोडा, तिचं सगळं आवरून तिला शाळेत सोडायचं, मग इकडून परत त्यांचे डबा रेडी करून ते डबा घेऊन जायचं, म्हटलं थोडी पळापळ होती. तर करते पटापट जाते. अगोदर तर मी जे हे करायला घेतलं आहे हेअर स्पा ते करते. माझ्याकडे ब्रश पण आहे, पण मी पटापट हातानेच हे करणार आहे. माझ्याकडे सेक्शन कोंब होता पण आता भेटत नाही मला घाईत, त्यामुळे मी आता काय करते, हा जो आहे हा पण यूज करू शकते, आता ह्याचा यूज करते. असे एक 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 पार्ट घेते, हे बघा थोडे थोडेसे घ्यायचे असे एकदम थोडे थोडे. अगोदर हेअर वॉश करून घ्यायचा, कारण मी काल हेअर वॉश केले त्यामुळे आज करणार नाही, मी डायरेक्टली हेअर स्पा क्रीम अप्लाय करते. हे बघा काय वास आहे मस्त ह्याचा. ह्याच्यात काढून घेते मी थोडंसं, कारण मी ह्याच्यात हात घालून करणार ना तर माझे केस सगळे ह्याच्यात पडणार, त्यामुळे मी ह्या डब्यात थोडंसं काढून घेते. हे बघा ह्या चम्मच प्लास्टिक खूप आहेत पण आता भेटे नाही गाईस, मला जायचं पण आहे घाई, त्यामुळे एवढी सध्या जेवढी लागेल तेवढी घेते. एवढंसं घेतलंय मी थोडंसं, आता अप्लाय करते. हे बघा अशी जर हेअर वॉश करून अप्लाय करताल ना क्रीम कमी लागेल, पण मी हेअर वॉश केलं ना माझे हेअर ड्राय आहेत तर मला थोडं जास्त लागेल शायद.
जरा समोरच्या केसात तर थोड्याला क्रीम जास्त लावेल. असं गाईज, असं थोडे थोडे सेक्शन घेऊन करेन. तर बघा, हा फर्स्ट सेक्शन घेतला, बघा हा सेकंड सेक्शन.
ही क्रीम आणून पण खूप पाच सहा महिने दिवस झाले गाईज. बोलले आता जर ह्याला ठेवून असंच ठेवून टाकलं तर ह्याचं डेट संपलं तर मग हे काही यूज होणार नाही, ह्याला फेकून द्यायचं, फेकून द्यावं लागेल. विचार केले माझ्या स्वतःवर यूज करते. एक तर लोरियल लोरियलचे प्रोडक्ट खूप महाग असतात, त्याच्यामुळे विचार केले की हे जे आहे ते स्वतःवर यूज केलं पाहिजे करून, म्हणजे आपल्याला एकतर आपले केस पण चांगले होतील आणि जे आपण प्रोडक्ट आणलं ते वेस्ट नाही जाणार. जेव्हा दुसऱ्याचं करतो ना बरोबर सेक्शन वाईज घेऊन करू शकतो आपण. आता मी स्वतः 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 करते, त्यामुळे मग दाखवते तुम्हाला प्रॉपर दाखवते. मी फक्त एवढे केस राहिले, याचे दोन सेक्शन करते. असं क्रीम संपत आली गाईज, ऑलमोस्ट संपली आहे बघा. ह्यांचं माझ्या मिस्टरांचं पण हेअर स्पा करायचं होतं, आता क्रीम संपली, त्यांच्यासाठी नाही दुसरी घेऊन यावं लागली मला. भरपूर अशी क्रीम लागलेली आहे बघा केस.
झालं गाईज, हे बघा वर केलेलं आहे, वरती असं मी अटकवलं होतं मेहंदी. क्रीम अप्लाय केल्यानंतर ना गाईज तीस मिनटं हे असंच ठेवायचं, व्यवस्थित ड्राय झाल्यावर मग हेअर वॉश करायचं. हेअर वॉश केल्यानंतर सगळं हे दाखवते, लुक दाखवते. के केस माझे एकदम शॉर्ट आहेत, त्यामुळे पटापट पटापट झालं, अगदी पंधरा मिनटामध्ये झालं. आता ह्याला मी थोडंसं ड्राय होण्यासाठी ठेवेन, प्रॉपर ड्राय झाल्यावरच हेअर वॉश करेन. हेअर वॉश करण्यासाठी शॅम्पू वगैरे काही यूज करायचं नाही, कारण आपण अगोदर शॅम्पू केलेला असतो. तर फक्त असंच पा नॉर्मल पाण्याने हेअर वॉश करायचं आहे. तर तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीम घेऊ शकता दहा मिनटासाठी. माझ्याकडे स्टीमर नाही आहे, त्यामुळे मी फक्त हेअर स्पा क्रीम अप्लाय केले आणि हे ड्राय झाल्यावर हेअर वॉश करेन बस. आता बाकीचे कामं खूप आहेत. नाश्त्याचे भांडे आहेत, हे बघा एवढे भांडे घासायचे, पटापट घासून घेते आणि शिवण्याला शिवण्याचा डबा रेडी करून शिवण्याला शाळेत सोडायचा, बाकी दोघांचा डबा पण बनवायचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा, आवडलं तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye, take care. हे बघा गाईज, हेअर वॉश केलं आहे आणि केस बघा किती मस्त झालं, एकदम सिल्की शायनी आणि सॉफ्ट झालेत खूप.